तालुका तालुका पेठ येथे केंद्रीय विशेष योजनेतून जगदेश्वरी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून पेठ तालुक्यातील तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना मोफत सोलर ट्रॅप वाटप करण्यात आले या सोलर ट्रॅपचा वापर शेतात ठेवण्यासाठी करण्यात येणार असून यामध्ये सोलर बॅटरी स्टँड बल्ब अशा वस्तू देण्यात आल्या आहेत हे सोलर ट्रॅप रात्री ॲटोमॅटिक चालू होत असून त्या उजेड्याला बघून सर्व कीटक सोलर ट्रॅप कडे येतात व तिथे ठेवण्यात आलेल्या पाण्यात पडून मरतात या सोलर ट्रॅपची किंमत नऊ हजार दोनशे चाळीस रुपये जगदेश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनीचे सदस्य आहेत म्हणजे ज्यांनी यापूर्वी एक हजार रुपये भरून कंपनीचे शेअर्स विकत घेतले होते अशा एकूण तीनशे पंच्याऐंशी लोकांना हे ट्रॅप मोफत वाटप करण्यात आले पूर्ण योजनेची किंमत पस्तीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांची इतकी आहे यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना शेतीतील औषध फवारणीचा खर्च कमी होईल व ज्यांना केंद्रीय शेती करायची आहे अशा शेतकऱ्यांना रासायनिक औषधे फवारण्याची गरज नाही एकंदरीत हे सोलर ट्रॅप शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे तसेच आमच्या कंपनीतील मार्फत शेतकऱ्यांच्या विकासासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असा सकारात्मक संदेश जगदेश्वरी फेड कंपनीचे सरचिटणीस तथा हरिभक्त पारायण नवनियोग कीर्तनकार श्री जगदीश जाधव यांनी शेतकऱ्यांना आहे सोलर जगदेश्वर फेड कंपनीचे चेअरमन जगदी जाधव कंपनीच्या डायरेक्टर सीईओ तालुका कृषी अधिकारी कृषी मंडळ अधिकारी कृषी सहाय्यक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते कृषी व आत्मविभागाच्या प्रयत्नातून संकल्पनेतून आणि आधी विकास विकास विभाग यांच्या योजनेतून आज या ठिकाणी शेतकऱ्यांना जे काही सोलर ट्रॅप सौर कीटक सापळे वाटप केले या कीटक सापळ्यांमुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल आणि सेंद्रिय शेतीसाठी त्याची खूप अशी गरज या सापळ्यांची पडणार आहे शेतकऱ्यांना त्याच्यामुळं या कंपनीच्या माध्यमातून आम्ही तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना हे सौर कीटक सापळे या ठिकाणी वाटप केलेले आहेत तरी आमच्यासोबत जे काही शेतकरी आहेत येणार आहेत त्यांची अशा प्रत्येक योजनेकडे आम्ही त्या दखल घेणार आहोत घेत राहू तरी या ठिकाणी शेतकऱ्यांनी आमच्यासोबत जोडलं पाहिजे या कंपनीसोबत जोडून आपला नक्कीच या ठिकाणी फायदा करून घेतला पाहिजे साठी बंटी पेट।